तर जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेला भ्याड दहशतवादी हल्ल्याचा महाडमध्ये सुद्धा शिवसेनेनं कडाडून निषेध केलेला आहे. तसंच पाकिस्तान विरोधात शिवसैनिकांनी घोषणाबाजी दिलेली आहे आणि निषेध व्यक्त केलेला आहे. जम्मू काश्मीरमध्ये निशस्त्र पर्यटकांवर करण्यात आलेल्या अतिरेकी हल्ल्याचा आज महाडमध्ये शिवसेनेनं जाहीररित्या निषेध केला. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही निदर्शनं करण्यात आलेली आहे. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना निष्पाप पर्यटकांना त्यांनी श्रद्धांजली सुद्धा वाहिली.
काल रात्रीचा जो हल्ला आहे हा अतिरेकी हल्ला, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतोय. मी सर्व राष्ट्रप्रेमी जनतेला आवाहन करीन की हे जो हल्ला झालेला आहे हा पुलवामामध्ये न होता हा आपल्यावरती, हिंदुस्थानावरती हल्ला झालेला आहे आणि त्या हल्ला परतवण्यासाठी महाराष्ट्राचं शासन आणि केंद्रातलं शासन यांनी येत्या 48 तासामध्ये त्याच पद्धतीचं उत्तर देणं हे आम्हाला अपेक्षित आहे. आणि तसं न झालं तर यापुढे मात्र इथून जो आवाज निघेल, ही छत्रपतींची भूमी आहे, या भूमीतनं जो आवाज निघेल तो पूर्ण हिंदुस्थानभर दणदण्याशिवाय राहणार नाही.